भेल खायला या. अंधेरी स्टेशन. आरामी. हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो हा ब्लॉग मी डायरेक्ट बीचवरती येऊन त्याचा इंट्रो चालू केलाय, because of मालाडमध्ये एवढा पाऊस पडत होता ना की मला हातात मोबाईल घ्यायची पण इच्छा नव्हती. सो काय नाही, आता इथे जरा टाइमपास म्हणजे एकदम चिल वाईब घेत बसलोय. न्यूली इंट्रो करून घेऊया. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा, अजून खूप भारी ब्लॉग्स येतील. आणि काय नाही, आज आपण ते Varsova Beach बघायला आणि सेकंड जे मेन आम्ही इथे करायला आलेलो देवीचं दर्शन घ्यायला हिंगलाई. बाकी काय नाही, बघू आपण थोडे. चलो कंटिन्यू राहा. हाईच
हा चल माझ्यासोबत पोरांच्या.
मेट्रो. ओ अच्छा, इथे आज आम्ही चाललोय मेट्रोने.
चल तिकडे. गाइस, हम अभी जा रहे हैं वर्सोवा.
आम्ही वर्सोवाला चाललोय, एक देवस्थान आहे तिथे भेट द्यायला. सो बघत राहा.
कुठे दोनदा निघालो ना.
मी ब्लॉग काढते. एवढ्या ए सी मध्ये पण गरम होत आहे. गाईज, आम्ही उसाचा ज्यूस प्यायला आलोय. या प्यायला.
ट्रेन लागा ना, ट्रेन लागा.
हौरा हौरा.
बीचवरती जायला म्हणजे जवळच आहे, चालत नाही ना म्हणून.
आया बदल आहे माझी. इथे हा त्याच्याबरोबर मराठीत बोलतोय आणि तो हा अजून माझा हा ग्लास संपत नाही. फर्स्ट टाइम एवढा पिते.
बस तुला जमतो ना, स्ट्रॉ लागतो.
ए चल. तर गाईज, मी जरा पेट पूजा करून म्हणजे ज्यूस पिऊन आता आम्ही चाललोय जरा बीच बीच बघायला.
बेटा, हे ना समुद्रावर कसं जातात? समुद्रावर कसं जातात?
हाँ, इधर से समझा क्या? सब हिंदी बोल रहे हैं और तू मराठी. सरळ आहे बोलले.
काय गल्लीतून जाऊ?
चलो मिलते हैं गाइस. हमेशा सरळ जाके सामने पोहोच गए. हा समोरच बीचचा व्ह्यू आहे आणि किती भारी ना. बघूया आपण आता बीच बीच आणि नंतर मग देवीचं दर्शन घ्यायला जाऊ, कारण फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. चलो
वाड्याला आणि ही आणखी वाड्या
गाईज, आम्ही येऊन पोचलोय Varsova Beach. आम्हाला ते रिक्षावाले काका ना तिथे सोडत होते, पण आम्ही सांगितलं आम्हाला हिंगलाई देवीला जायचंय. सो आम्ही डायरेक्ट दोन मिनिटं पण नाही लागली ना इकडे यायला.
जवळ आहे.
सरळ सीधा जागे, हा सरळ सरळ जा असं.
रिक्षा इथे सोडेल तिथे.
मस्त आहे,
तू इथे बसतेस का दोन मिनिटं?
बघत राहा.
मी एक मिनिटं
हा ये ना.
तर मावशी
हा वीकेंड वाईब, थोडा रिलॅक्स. इथे काय खळ खळ काय म्हणतात मला नाही माहिती. ते मच्छ्या, सुकलेल्या मच्छ्या मे बी त्या सुकवतात. आणि हा फुल कोळीवाडा आहे, बारी बारी. बघूया आपण पुढे. ते तिथे कोळी लोक काम करतायत, मीन्स मच्छा वगैरे काय तिथे हा सुक्या मच्छा. भारी ना असा बीच, एकदम शांती, भारी, लय भारी. बघत राहा गाईस. तिकडे बघा बीच क्लिनिंग पण करत आहे तिथे किनाऱ्याजवळचे. आणि मी इथे वाईब घेते, एकदम पीसफुल. हा जरा शांतता आहे, बट खरंच खूप भारी आहे. ये इंसान मेरे को डिस्टर्ब कर रहा है बार बार. काय नाही, इग्नोर इग्नोर. असं काय नाही, बघत राहू आपण. मस्त आहे बीच, शांतता आणि काय वारा, वारा पण मस्त सुटलाय. तर मी त्या तिथे बाकडावर बसलेला, आता मी ते पुढे आलोय. वा, मच्छी मच्छी इथे काय हे करतात, सुकवतात ना सुकी मच्छी तीच ना.
हे आहे ते खला खला बोलतात खला.
मला नाही माहिती काय बोलतात त्याला. आणि दिस is beach. आणि आम्ही चालतोय.
हा झाडा
केवढं आहे ना, काय
झाडा जायला बीचवर
कुठे आहे ते ना कोळी गाडा
लोक नाही
हे हे मागे कोळी गाडाच आहे.
कुठला
आता आपण जिकडनं आलो तिकडनं. आणि बोटी बघा, आता मी तिकडे चालले बोटीवर फोटो काढायला. ए ए दिस साइड हा, इथे सगळे सुकवलेले आहेत मच्छी मच्छी मच्छी. नाही, कचरा आहे का नाही? ते कचराच आहे तो, मच्छी नाही त्याच्यात, कोलंबी कोळंबी प्रॉन्स. हे दे दे, इधर फोटोशूट चालू आहे. वा वा वा, बघूया आपण. चलो आता इकडे जास्त नाही, चार पाच फोटो काढणार आणि मी इकडनं आपल्या देवीच्या मंदिरात जाणार. चलो गाईज, आता जवळून दिसतंय ना समुद्र. हा, बघूया आपण. मस्त आहे, भारी भारी, शांती शांती. पण पाण्यात पाय भिजी आहे जरा. आला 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 आला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला बीचवर एन्जॉय करून म्हणजे फोटो वगैरे क्लिक करून झालेत माझे पर्सनली. चला आम्ही निघालोय पुढे जायला देवीच्या दर्शनाला, वर्सोवा हिंगलाई देवी. सो चलो, this is my bodyguard. अजून एक बॉडीगार्ड नाही. हा, काय नाही, भेटू आपण. चला डायरेक्ट आता मंदिरात. चलो बाय बाय बीच. गाईज, हिंगलाई देवीचं मंदिर आणि खरंच खूप भारी आहे, बघू शकता एकदम. या या माणसाला किती दिवसापासून यायचं होतं, माझ्या मागे लागलेला, जाऊया जाऊया जाऊया. सो आता आलोय, बाकीचा आपण पुढे बोलू. काय पडून घ्या तुम्ही पण आपल्या ब्लॉग निमित्त. गाईज, देवीकडून मला एक गिफ्ट भेटलंय, खरंच भारी, thank you. Guys, माझं ना आमचं नशीब भारी होतं की आम्हाला ते देवीच्या हातात जे भंडाराच बोलतात ना, हा, ते आमच्या कपाळाला लावायला भेटलं. खरंच भारी. आता फोटोग्राफी चालू आहे, हॅपी आहे. चलो तर आपण पुढे जाऊन जरा बघू आणि मग ब्लॉग एंड करू. ओके, बघत राहा. ते गाणं ऐकलं ना, हिंगलाई देवी ग हिंगलाई, आता मला ते रिअलाईज होत आहे, म्हणजे गाणं लहानपणी असं ऐकलेलं. सो खरंच खूप भारी. बघूया आपण पुढे. और वो रहता है ना, बीच में भी था ना,
हाँ, वो तो निकल गया, वो तो दो साल में जाता है, वो निकल गया.
दो साल में आता है वो.
हाँ, दो साल में।
अच्छा,
अब अगले साल हो जाएगा वो।
ओके.
माई के प्रसाद खातिर बॉम्बे से लोग आए, कपड़ा सब नहीं मिलता है, मालूम है नहीं?
हम्म.
साड़ी कहाँ नहीं मिलता? साड़ी तो हर मार्केट है ना, वासी में भी है। तो वासी के आदमी एक आया था सिर्फ साड़ी लेने माता जी का, लेडीज का, आप मोटरसाइकिल खड़ी है, सिर्फ आया, बोला साड़ी चाहिए माता जी का प्रसाद, फिर मैं ले आया, ऊपर से दिया उसको, ले लिए।
हाँ. अच्छा.
क्या फिर बोला कि एक ही ले जाओ, लेके जाओ, तो एक उसको दिया, लेके जाओ।
हाँ, Thank you. हम लोग का भी कब से आना था, बट आज बुलाया तो आज आएंगे. चलो, हिंगलाई देवीचा विजय असो. आणि अशाच प्रकारे आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नव्याने अजून एका व्लॉगसोबत. बाय.